HeritageTourism हा निश याच्यासाठी आहे की तिथे आपण ज्या ठिकाणी आपण जातोय त्या ठिकाणची संस्कृती, कला आणि वारसा या गोष्टींची माहिती आयदर तुम्ही एक्सपर्ट बरोबर जाऊन घेऊ शकता किंवा तुमचं तुम्ही जरी गेलात तरी तिथे अशा प्रकारे फिरायचं की गेल्यानंतर काहीतरी नॉलेज ॲडिशन, व्हॅल्यू ॲडिशन आपल्यामध्ये परत येताना झालं पाहिजे. सो आपल्याकडे एक एक्सपिरियन्स त्या ठिकाणाचा झाला पाहिजे. म्हणजे फक्त एका शंभर वर्षाचा इतिहास न सांगता दोन हजार वर्षांचा कॅनव्हास आमच्याकडे आहे आणि हा कॅनव्हास तुमच्यासोबत चोवीस तास आहे.
होतो. आम्ही परत आल्यावरती रिवाईज करतो, अजून नवीन गोष्टी काय ॲडिशन करता येतील, नवीन शिल्प काय दिसलेली आहे, ती शिल्प त्याच्यामध्ये ॲड करून मग ते कसं दाखवायचं याचा आमचा विचार चालतो.
हं, हं, हं.
म्हणजे फरक एवढाच आहे की एके ठिकाणी कम्फर्ट आहे आणि इकडे कम्फर्ट प्लस नॉलेज आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आमचं कसं आहे ना, आम्ही ट्रिप प्रमोट करण्यापेक्षा आम्ही ठिकाण प्रमोट करतो की म्हणजे आमचं हे कंपल्शन नाही की आमच्याच सोबत फिरा,
ठिकाण प्रमोट.
हां,
कारण आम्ही पण लिमिटेड लोकांनाच नेऊ शकतो, म्हणजे आमची पण एक कॅपॅसिटी आहे. पण आमचं म्हणणं असतं की तुम्ही ह्या ठिकाणी आवर्जून जा,
म्हणजे बदामीला कला कळते. चौथ्या शतकात दक्षिणेतली कला कशी वाढायला लागली किंवा डेव्हलप व्हायला लागली हे त्याची उत्तम उदाहरण आहेत तिथे. म्हणजे तिथे जे काय नटराज आहे कोरलेला किंवा अनंत विष्णू कोरलेला आहे ते एरणमध्ये, आणि तिथे महाराष्ट्राचा पहिला उल्लेख येतो. हां, तो महाराष्ट्राचा पहिला उल्लेख येतो.
ओके.
तसंच ऐहोळेमध्ये महाराष्ट्राचा उल्लेख येतो, त्रिमहाराष्ट्र म्हणून तो उल्लेख येतो. चालुक्य पुलकेशीने जी स्वारी काढली होती, त्यामुळे ते जास्त. आणि मग बेलूरला काय आहे ना, बेलूर हळेबीडू म्हणजे एक पीक म्हणू आपण की ज्या काळात भारतीय कलेमध्ये सगळीकडनंच म्हणजे मोठी मोठी मंदिरं बांधली जातात, ज्यांचं मंदिर जरी साईजला छोटं असलं पण त्याच्यावरती जी शिल्पकला आहे ती एवढी बघण्यासारखी आहे की तिथनं मग डोळे असे हे होतात की हां, भारतात ती कुठंच दिसणार नाही.
ती भारतात नाही कुठे दिसणार मग एवढी. त्यामुळे इमिजिएट डेस्टिनेशन कंबोडिया आहे, कंबोडिया किंवा South East Asian countries specifically म्हणेन, कुठलाही एक देश न घेता.
कंबोडिया.
आणि नंतर इजिप्त आहे, कारण या वर्षीपासून आम्ही ठरवलं की नाही नाही हा विषय म्हणजे पैसे लावून घेण्यापेक्षा पुणे स्पेसिफिकली, आता मी पुण्यातला नाही, हा पुण्यातला आहे, पण आम्ही पुण्यावर दोघांनी खूप काम केलं आहे.
हं.
म्हणजे सगळंच काम लोकांपर्यंत अजून आलेलं नाही आहे, पण आमच्याकडे एवढे जमा केलेले सगळे रेफरन्सेस आहेत. तर मी म्हटलं हे कुठेतरी मास पब्लिकपर्यंत पोचायला पाहिजे, कारण पुण्यामध्ये खूप पुण्याबाहेरची लोकं येऊन स्थायिक झालेली आहेत आणि ती मेन सिटी एरियात राहत नाहीत, पण कुठेतरी आउटस्कर्ट्समध्ये राहतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की काय शनिवारवाडा, इथली मंदिरं, पेठांचा इतिहास काय वगैरे.
हं, हं.
सो आम्ही दोघांनी ठरवलं की सगळे पुण्यातले वॉक फ्री करायचे.